नमस्कार मित्रांनो, तर आज आपण एका नवीन परंतु अत्यंत महत्त्वाच्या विषयासंदर्भात माहिती पाहणार आहोत. जे नवीन तलाठी बांधव आहेत त्यांच्यासाठी विशेषतः हा महत्त्वाचा व्हिडिओ राहणार आहे. आपण eferfar या आज्ञावलीला लॉग इन केलेला आहे. त्यानंतर आपल्यासमोर अशा स्वरूपाचा डॅशबोर्ड दिसेल. यामध्ये आपण पाहू शकतो की आपल्या सज्जांतर्गत जी काही गावे आहेत त्यांची यादी या ठिकाणी असते. गावाचे नाव, eferfar डॅशबोर्ड, या डॅशबोर्ड या पर्यायावर क्लिक केल्यानंतर आपण त्या डॅशबोर्डवर जाऊ. त्या गावच्या प्रलंबित नोंदणीकृत दस्त म्हणजे S R O office, त्यालाच आपण बैनामा ऑफिस असंही म्हणतो. तर दुय्यम निबंधक कार्यालय असेच त्याचे तीन नावं आहेत. तर दुय्यम निबंधक कार्यालय या ठिकाणी जे दस्त नोंदवले जातात ते वाटणीपत्र असेल, हक्कसोडपत्र असेल, खरेदी खत असेल किंवा इतर अनेक दस्त, बक्षीसपत्र असेल, तर ते नोंदवल्यानंतर तो दस्त नोंदवल्यानंतर आपल्या डॅशबोर्डला आपोआप तिथून येतो. तर हा आलेला दस्त या ठिकाणी आपल्याला प्रलंबित स्वरूपात दिसतोय. प्रलंबित नोंदणीकृत दस्त म्हणजे तीन दस्त सध्या माझ्या डेस्कवर प्रलंबित आहेत, परंतु सरणवाडी या गावामध्ये एकही दस्त प्रलंबित नाही. त्यासोबतच पी डी एचे अर्ज म्हणजेच ई हक्क प्रणालीतून जर काही अर्ज आले असतील तर ते या स्वरूप इथे डॅशबोर्डवर दिसतात. सध्या तरी कुठलाही अर्ज प्रलंबित नाही. तर आजचा जो आपला महत्त्वाचा विषय आहे की माझ्याकडे एस आर ऑफिसकडून आलेले जे हे दस्त आहेत, पेंडिंग दस्त, त्यांना जे बॅक बॅकग्राऊंडला आहेत त्यांच्या ते बॅकग्राऊंडला आहेत ते मला डॅशबोर्डवर घेऊन यायचे, म्हणजे त्याचा फेर तयार करायचे, फेर क्रमांक. आणि ज्यावेळेस मी माझा फेर क्रमांक तयार होईल तिथून पुढे नऊ नंबर नोटीस काढल्यापासून पंधरा दिवसाचा कालावधी सुरू होतो. त्यासाठी त्यांचा फेर तयार करून घेणे अत्यंत आवश्यक आहे. तर ती प्रोसेस आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. या ठिकाणी प्रलंबित नोंदणीकृत दस्त आणि तीन हा जो आकडा आहे त्यावर आपणाला क्लिक करूनही आपणाला ही प्रोसेस करून घेता येते. तर मी त्या आकड्यावर जो तीन अंक आहे त्यावर क्लिक करतोय. त्यानंतर आपल्यासमोर अशा स्वरूपाचं पेज ओपन होतं. एकूण प्रलंबित असलेल्या दस्तांची माहिती या ठिकाणी आहे. दस्त क्रमांक, सर्वे नंबर आणि क्षेत्र. तर आपल्याला काय करायचं आहे, निवडा हा जो पर्याय आहे डाव्या बाजूला, त्या निवडा या शब्दावर आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर पहा आपल्यासमोर अशा स्वरूपाचं पेज ओपन होतं. यामध्ये दस्ताचा वर्ष, क्रमांक, क्षेत्र कुठल्या प्रकारचा आहे, गहाणखत, बोजा दस्ता, बोजाचा दस्ता आहे हा. त्यानंतर स्क्रोल करून खाली घ्यायचं आपल्याला. यामध्ये पाहू शकतो गंगाधर बाबूराव मुगावे आणि देणारी जी आहे म्हणजे H D F C bank, H D F C बँकेनं हा दिलेला आहे. तर यामध्ये काय करायचं आपल्याला प्रोसेसमध्ये हा जो गट क्रमांक वगैरे उल्लेख आहे त्याच्या साईडला बघा दुरुस्ती आणि निवडा. तर निवडा हा जो पर्याय आहे त्यावर आपल्याला फक्त क्लिक करायचं आहे. निवडा या पर्यायावर क्लिक करताच तो कलर कसा झाला, गुलाबी. हा गुलाबी कलर झालेला दिसतोय सर्वांना. त्यानंतर आपल्याला खाली स्क्रोल करून यायचं आहे आणि साठवा करायचं आहे. साठवा हा जो पर्याय, साठवा.
हा एक टप्पा झाला, अजूनही तो दस्त पूर्णतः काम संपलेलं नाही. त्यानंतर परत एकदा मागे जावर क्लिक करतोय मी आणि त्या खालला जो दस्त आहे दोन नंबरचा तो पण सिलेक्ट करून घेतोय. निवडा पर्यायावर क्लिक केलंय परत एकदा आणि तो कुठला आहे बघा, खरेदी ह अभिहस्तांतरण. त्यानंतर स्क्रोल करून खाली घ्यायचं आहे आपणाला. यामध्ये बघा देणारमध्ये आहेत, संमती देणारमध्ये आहेत काही नावे. त्यानंतर घेणार आहे यश विनोद अग्रवाल, संमती घेणार, दस्त करून घेणार आहे शांतीदेवी अग्रवाल, असे प्रकारचे नाव आहे ते लिहून देणार आणि घेणार. यामध्येही परत आपणाला जो गट क्रमांक क्षेत्राचा उल्लेख आहे त्याच्या साईडला हा जो निवडा पर्याय आहे त्यावर क्लिक करायचं आहे आणि तो कलर गुलाबी कलरमध्ये ट्रान्सफर होईल. हा गुलाबी कलरमध्ये झाल्यानंतरच आपल्याला स्क्रोल करून खाली जायचं आहे आणि साठवा या पर्यायावर आपल्याला क्लिक करायचं आहे. ही झाला एक स्टेप. आता दोन दस्ताची आपण फक्त एक स्टेप केली. त्यानंतरची प्रोसेस सांगतो तुम्हाला. मेनू या पर्यायावर जायचं आहे. मेनू या पर्यायामध्ये दोन नंबरला जो फेरफारची माहिती भरणे हा पर्याय आहे त्यामध्ये परत दोन नंबरला नोंदणीकृत फेरफार आहे, त्यामध्ये नोंदणीकृत दस्त फेरफार याच्यामध्ये जो एक नंबरला आहे S R O प्राप्त दस्ताची माहिती, ही प्रोसेस आत्तापर्यंत आपण जी केली ना प्रोसेस ती या ठिकाणी केलेली आहे. आणि त्याच्या खालला जो आहे नवीन फेरफार तयार करणे त्यावर क्लिक करून आपल्याला जे दोन दस्ता आपण निवडून घेतले होते त्यांचा फेरफार तयार करून घ्यायचा आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर पहा अशा स्वरूपाचं पेज ओपन झालं. यामध्ये परत निवडा हा जो पर्याय आहे डाव्या बाजूला त्याच्यावर क्लिक करायचं आहे. निवडा या पर्यायावर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर फेरफार नक्कल ओपन होईल. ओपन झाल्यानंतर या ठिकाणी डाटा साईन करून घ्यायचा आहे आणि ही डाटा साईन केल्यानंतरच आपणाला नंतर नऊ नंबर नोटीसवर नो नऊ नंबर नोटीस जनरेट करता येते. हे झाले बोजाच्या फेरफारची आताची प्रक्रिया. सोबतच खरेदी खताचा फेरफार पण आपण असाच निवडला होता, नोंदणीकृत फेरफार, त्याला पण निवडा या पर्यायावर क्लिक करायचं आहे. अशीच फेरफारची नक्कल या ठिकाणी ओपन झालेली आहे. डिजिटल स्वाक्षरी करा या पर्यायावर आपल्याला क्लिक करायचं आहे आणि त्यानंतर डाटा साईन. दोन्हीही फेरफार तयार झालेले आहेत, ऐंशी चौऱ्याऐंशी आणि ऐंशी शहात्तर. आता डॅशबोर्डवर येऊया आपण, दोन्ही फेरफार दिसतात का पाहूया आपण. या ठिकाणी बघा ऐंशी शहात्तर बोजाचा तीनशे सोळा ऑब्लिक दोनमध्ये आणि ऐंशी चौऱ्याऐंशी ऐंशी चौऱ्याऐंशी पण आलाय का पाहूया आपण. हा ऐंशी चौऱ्याऐंशी सर्वात शेवटचा चारशे सोळा ऑब्लिक एक ऑब्लिक तीन ऑब्लिक एक. अशा प्रकारे डॅशबोर्डला हे दोन्ही फेरफार आले आहेत. आता खरी प्रक्रिया नऊ नंबर नोटीस तयार करणे, इथून पुढे पंधरा दिवसाची मुदत सुरू होत असल्यामुळे आपलं नोटीस हरकत व संवाद यामधून त्या दोन्ही फेरफारची नऊ नंबर नोटीस तयार करायची आहे. नऊ नंबरची नोटीस कशी तयार करायची याबद्दल आपण नवीन व्हिडिओमध्ये माहिती पाहूया. Thank you.